नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. आसनगाववरून टिटवाळ्यामध्ये एका खाजगी रुग्णालयामध्ये नर्स पदावर कार्यरत असलेल्या एकवीस वर्षीय नर्सची आसनगाव रेल्वे स्टेशनवर छेडछाड. टिटवाळ्यातील एका खाजगी रुग्णालय नाईट शिफ्टसाठी जात असताना रेल्वे स्टेशनवरच नर्ससोबत अश्लील वर्तन करून तिच्याशी लगड करण्याचा प्रयत्न एका नराधमाने केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. आसनगाव रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक दोनवर लोकलची वाट पाहत असलेल्या नर्सला अश्लील हावभाव करत तरुणीशी लगड करण्याचा प्रयत्न निलेश अरुण गायकवाड या नराधमाने केल्यामुळे आता महिला रेल्वे स्थानकावरही सुरक्षित नसल्याचे उघड आले. भेदरलेल्या तरुणीने पोलिसांशी संपर्क साधला आणि त्याला कल्याण लोहमार्ग पोलिसांनी या नराधमाला बेड्या ठोकल्या. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.